दुसरं आज महत्वाचं उद्घाटन हे आपल्या अहेरीच्या महिला व बाल रुग्णालयाचं आहे. खरं म्हणजे हे काम यापूर्वीच व्हायला हवं होतं. 2010 साली याची घोषणा झाली होती, परंतु काही कारणाने ते होऊ शकलं नाही. जेव्हा मी मागच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री झालो तेव्हा 2016 साली या ठिकाणी आपण याचं प्रशासकीय मान्यता दिली. त्यानंतर 2018 साली आपण त्याला संपूर्ण निधी उपलब्ध करून देऊन त्याचा वर्क ऑर्डर दिला आणि ते काम सुरू केलं. मध्यंतरी कोविडमुळे काही काळ ते काम रखडलं होतं, पण आज मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी हे काम पूर्ण झालेलं आहे आणि आपल्यापैकी कोणी जाऊन पाहू शकतं, एखाद्या खासगी इस्पितळाला लाजवेल अशा प्रकारचं हे महिला आणि बाल हॉस्पिटल या ठिकाणी आपल्या अहेरीमध्ये तयार झालंय. सर्व प्रकारच्या स्त्रीरोगांकरता, प्रसूतीकरता, बालकांना त्या ठिकाणी जर काही आजार असेल तर NICU ही व्यवस्था त्या ठिकाणी आहे. सगळ्या प्रकारची आधुनिक व्यवस्था म्हणजे महिला आणि मुलांचं आरोग्य, कुपोषित बालकांचं आरोग्य, या सगळ्या गोष्टींकरता एक अत्यंत महत्वाची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की या एका व्यवस्थेमुळे केवळ अहेरी नाही तर आसपासचे जेवढे तालुके आहेत या सगळ्या तालुक्यांना याचा एक मोठा लाभ हा या ठिकाणी मिळणार आहे.